नमस्कार, मी rohini तुम्हा सगळ्यांचे माझ्या ह्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि तुम्हाला ही कथा आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तसेच नवीन असाल चॅनलवरती तर छान छान व्हिडिओ ऐकण्यासाठी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूया. Mahadev सांगतात, कोणत्या आईवडिलांच्या पोटी त्रास देणारी संतान जन्माला येते? मनुष्याला त्याच्या कर्माचे भोग हे कशा प्रकारे भोगावे लागतात? कोणत्या घरामध्ये दुःख देणाऱ्या मुलाचा जन्म होतो? कथा खूप जुन्या काळातील आहे. एका गावामध्ये मोती आणि हिरा नावाचे दोन कुत्रे राहत होते. दोघांमध्येही खूप घट्ट मैत्री होती. ते नेहमी एकमेकांसोबत राहायचे. एके दिवशी मोती हिराला म्हणाला, माहीत नाही मागील जन्मात कोणते वाईट कर्म केले आहेत ज्यामुळे आपल्याला हा कुत्र्याचा जन्म मिळाला आहे. हिरा म्हणाला, हो मित्रा, या शरीरात राहून आपल्याला ना खाण्यापिण्याचे सुख आहे नाही आपल्याला मान सन्मान आहे. साधं अन्न मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला खूप मेहनत करावी लागत आहे आणि इतकं सर्व करूनही कधीकधी आपल्याला उपाशीच राहावं लागतं. आपण जर कुणाच्या घराची राखणदारी करून एक भाकरी मिळवली तरीसुद्धा ती भाकरी इज्जतीची नसते. त्याचबरोबर आपला मृत्यूसुद्धा खूपच वाईट प्रकारे होतो. लोक आपल्या मृत्यूचे उदाहरण देतात की तू कुत्र्यासारखा मरशील. राहण्यासाठी सुद्धा आपल्याकडे योग्य असं ठिकाण नाही. थंडी, उन्हाळा, पावसाळा या ऋतूंमध्ये आपल्याला गल्लोगल्ली किंवा जंगलांमध्ये फिरावं लागतं. आपल्यापेक्षा चांगलं आयुष्य तर अन्य पशुपक्ष्यांचं आहे. कमीत कमी त्यांच्याकडे स्वतःचं घर आहे. छोट छोट्या चिमण्यासुद्धा स्वतःचं घर बनवतात आणि त्यामध्ये आरामात राहतात. जंगली प्राणीसुद्धा त्यांच्यासाठी गुहा बनवतात. परंतु आपण बघ, आपण आळशी इकडे तिकडे सारखे भटकत राहतो. आपण नेहमी मनुष्यावर निर्भर राहून जगत असतो आणि म्हणूनच आपल्याला योग्य तो मान सन्मान मिळत नाही. विद्वान लोक नेहमीच म्हणतात की परक्याच्या घरात राहणं आणि दुसऱ्याच्या भाग्यावर आपलं जीवन निर्भर करणं सर्वात मोठी त्रासदायक गोष्ट आहे. म्हणून आपण स्वतंत्र राहून कोणतेही काम करू शकत नाही. हीच आपल्या सर्व कुत्र्यांची सर्वात मोठी द्विधा स्थिती आहे. आपण नेहमी दुसऱ्यांच्या घरात राहू इच्छित असतो आणि दुसऱ्याच्याच उपकारावरती जगत असतो. या सर्वामुळे घडतं असं की आपल्याला भलेही जीवन मिळतं परंतु ते इज्जतीचं नसतं. जर आपण आत्मनिर्भर असतो तर आपला सुद्धा या समाजात मान सन्मान झाला असता. मोती म्हणाला, मित्रा, तू अगदी बरोबर म्हणत आहेस. थोडीफार इज्जत जरी आपण कमवली तरीसुद्धा आपल्यातच एकता नाही आहे. आपलेच आपल्याला चावत असतात. असा जन्म मिळाल्यामुळे मला पश्चाताप वाटत आहे. हे मित्र, आता आपण तीर्थयात्रांना भेट देऊन आपले पुढचे जीवन सुधारले पाहिजे आणि या श्वान शरीराचा त्याग करू.
त्याच्या मित्राचं म्हणणं पटलं. आता दोघे कुत्रे तीर्थयात्रा करण्यासाठी निघाले. त्यांना रस्ता तर ठाऊक नव्हता, परंतु देवाचे नामस्मरण करत करत ते पुढे चालले होते. कारण म्हणतात ना की बलवानासाठी कोणतेही काम कठीण नसतं, परिश्रमासारखे कोणतेही स्थान दुसरं नसतं आणि विद्वानांसाठी कोणतीही जागा विदेश नसते आणि गोड बोलणाऱ्याला कोणीही परका नसतो. आता हे दोघेही मित्र तीर्थयात्रा करण्यासाठी निघाले. चालता चालता संध्याकाळ झाली, त्यामुळे एका गावात एका झाडाच्या खाली ते थांबले. त्याला त्या दोघांनाही जोरात भूक लागली होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की शेजारी एक ऊसाचा मळा होता, ज्याच्यामध्ये खूप उंदीर होते. मोठमोठे उंदीर पाहून मोतीच्या तोंडाला पाणी सुटलं. तो म्हणू लागला, हे मित्रा, भुकेने माझे हाल बेहाल होत आहेत. समोरच्या ऊसाच्या मळ्यात आपले अन्न आपली वाट पाहत आहेत. जर तू म्हणत असेल तर आपण त्या मळ्यात जाऊन दोन चार उंदीर पकडून चांगलं जेवण करूया. हिरा म्हणाला, तू हे काय म्हणत आहेस? आपण दोघे शिकारीसाठी नाही निघालो, आपण तीर्थयात्रा करण्यासाठी निघालो आहोत. आणि जोपर्यंत आपण तीर्थयात्रेचे भ्रमण करत आहोत तोपर्यंत आपण कोणत्या जीवाला मारणं तर दूरच, पण आपण मारण्याचा विचारही करू शकत नाही. आणि जर आपण असं केलं तर आपल्या तीर्थयात्रेचे फळ काहीच प्राप्त होणार नाही, उलट आपल्याला पापसुद्धा लागू शकते. आपण या वेळेला शाकाहारी भोजनच खायला हवं. मोती म्हणाला, मित्रा, शाकाहारी भोजन तर आपल्याला या गावात गेल्यावरच मिळेल. आपण एक काम करूया, आपण या शेजारच्या गावात जाऊया आणि गावात गेल्यावर आपल्याला जे काही मिळेल तेच खाऊन आपण आपली भूक भागूया आणि परत आपण या झाडाखाली येऊ. तेव्हा हिरा म्हणाला, ठीक आहे, तू म्हणतोस ते अगदी बरोबर आहे. आता हिरा आणि मोती दोघेही गावात पोहोचले. दोघेही गावात जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी आपले अन्न शोधू लागले. हिरा कुत्रा एका ब्राह्मणाच्या घराजवळ पोहोचला. ब्राह्मण पूजा अर्चना करून भोजन करण्यासाठी बसणारच होता. इकडे ब्राह्मणीने तिच्या नवऱ्यासाठी जेवणाचे ताट सजवले होते. ब्राह्मण खूपच मोठा भगवंताचा भक्त होता. जेव्हा तो भोजन करण्यासाठी बसला होता त्याने सर्वात पहिले देवासाठी थोडे अन्न बाजूला काढले. इतक्यात हिरा कुत्र्याने त्या ब्राह्मणाच्या ताटात तोंड घातले आणि त्याच्या ताटातून एक पुरी उचलून दरवाजाजवळ बसून खाऊ लागला. ब्राह्मणाने पाहिलं की जेवणाच्या ताटामध्ये कुत्र्याने तोंड घातले आहे. तेव्हा तो ताटावरून उठला. ब्राह्मण त्याच्या पत्नीला म्हणाला, हे भाग्यवान, हे भोजन तर कुत्र्याने उष्ट केले आहे. आता तू एक काम कर, या ताटामध्ये शिल्लक राहिलेले सर्व भोजन त्याच कुत्र्याला देऊन टाक. असं वाटत आहे की हा कुत्रा खूपच उपाशी आहे आणि हे भोजन त्याच्याच भाग्यात लिहिलेले आहे. ब्राह्मणीला थोडं वाईट वाटलं, कारण तिने खूप मेहनतीने अन्न शिजवलं होतं, परंतु प्राण्यांच्या बाबतीत तिच्या मनात सुद्धा प्रेम आणि आदर होता. म्हणूनच ब्राह्मणीने खूप प्रेमाने त्या ताटातील सर्व भोजन त्या कुत्र्याला खाऊ घातले. खीरपुरी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पक्वान्नाचा स्वाद घेऊन हिरा नावाचा कुत्रा खूपच प्रसन्न झाला. त्यांनी ब्राह्मण आणि ब्राह्मणीला खूप आशीर्वाद, शुभ आशीर्वाद दिले आणि परत येऊन त्या झाडाखाली बसून राहिला. तो त्याच्या मित्राची म्हणजे मोतीची परत येण्याची वाट पाहू लागला. इकडे मोतीसुद्धा अन्नाचा शोध घेत घेत गावाकडील एका सावकाराच्या येथे पोहोचला. सावकारसुद्धा त्याच्या घरात भोजन करण्यासाठी बसत होता. इतक्यात मोतीने त्याच्याच ताटात तोंड घातले आणि पुरी तोंडात घेऊन दरवाजाजवळ बसून खाऊ लागला. इकडे सावकाराला त्या कुत्र्याचा खूप राग आला. तो क्रोधाने लालबंद झाला. त्याने एक मोठी काठी घेतली आणि कुत्र्याच्या मागे जाऊन त्याच्या पाठीत जोरात काठीचा फटका मारला. बिचारा मोती निश्चिंतपणे पुरी खात होता आणि जशी त्या सावकाराने त्याच्या पाठीत ती काठी मारली तसा त्या काठीचा फटका इतका जोरात होता की तो तिथेच बसून राहिला. त्याची कंबर पूर्णपणे तुटून गेली होती. तो सरपटतच सरपटत तिथून निघून आला. मोतीने स्वप्नात सुद्धा या गोष्टीचा विचार केला नव्हता की एक पुरी खाल्ल्याबद्दल त्याला इतकी मोठी शिक्षा दिली जाईल. मनुष्य हा नेहमी स्वार्थी प्राणी आहे हे त्याला माहीत होतं, परंतु इतका निर्दय सुद्धा असेल हे मात्र त्याला माहीत नव्हतं. कंबर तुटल्यामुळे आता त्याला चालता सुद्धा येत नव्हतं. इकडे त्याचा मित्र हिरा त्या झाडाखाली बसून त्याच्या मित्राची येण्याची वाट पाहत होता. तो विचार करू लागला, खूपच वेळ झाला आहे, अजूनही माझा मित्र परत आला नाही. तो कुठल्या संकटात तर सापडला नसेल. आणि हाच विचार करून हिरा मोतीला शोधण्यासाठी गावाच्या दिशेने निघाला. गावाच्या जवळ पोहता पोहोचताच त्याला त्याचा मित्र मोती दिसला. तो सरपटत कसंबसं गावाच्या बाहेर आला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तो त्याच्या दोन पायांच्या जोरावर सरपटत तिथपर्यंत पोहोचला होता. हिराने मोतीची तुटलेली कंबर पाहिली तेव्हा त्याला खूपच वाईट वाटलं. तो त्याला विचारू लागला, अरे मित्रा, तुझी ही अवस्था कुठल्या पापी व्यक्तीने केली आहे? तेव्हा मोतीने रडत रडत त्या सावकाराचा स्वभाव त्याच्या मित्राला हिराला सांगितला. हिराला त्या सावकाराच्या दुष्ट स्वभावाचा खूप राग आला, परंतु तो राग येऊन सुद्धा काय करू शकत होता. तो एक मुका प्राणी होता. मोती म्हणाला, हे मित्र, आता माझं जगणं आणि मरणं एकच झालं आहे. सावकाराने माझी कंबर तोडली आहे, त्यामुळे मी आता तीर्थयात्रा सुद्धा करू शकत नाही. आता या तुटलेल्या कमरेसोबत मी आणखी जगू इच्छित नाही. मला तू कसं तरी इथून घेऊन चल आणि आता मला माझ्या प्राणाचा त्याग करायचा आहे. हिरा मोतीला तिथून घेऊन दूर गेला. मोतीने एका नदीत उडी मारून त्याच्या प्राणाचा त्याग केला. हिराने सुद्धा त्याच्या मित्रासोबत प्राण त्याग करण्याचा निश्चय केला.
अशा प्रकारे ते दोन्ही कुत्रे नदीमध्ये उडी मारून त्यांच्या प्राणाचा त्याग करतात. तीर्थयात्रा करण्याच्या उद्देशाने ते निघाले होते, त्यामुळे देवाने त्यांचे सर्व पाप क्षमा केले होते आणि त्या दोघांनाही मनुष्य शरीरामध्ये पाठवण्याचा निश्चय केला. देवाच्या कृपेने हिराने त्याच ब्राह्मणाच्या घरात जन्म घेतला आणि मोतीने त्याच सावकाराच्या घरी जन्म घेतला. योगायोगानं दोघांच्याही घरी दोघेही पहिलेच अपत्य होते. खूप काळानंतर सावकाराच्या घरात एका पुत्राचा जन्म झाला होता आणि हाच आनंद सावकाराने खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला. पूर्ण नगराला त्यांनी मेजवानी दिली. अजून त्याच्या आनंदाला सुरुवात झाली होती की सावकाराला बातमी मिळाली की त्याला त्याच्या व्यापारामध्ये खूप मोठे नुकसान झाले आहे आणि त्याच्या गोदामाला आग लागली आहे. हे पाहून सावकाराला खूप मोठा धक्का बसला. सावकार अजून त्या धक्क्यातून सावरलाच नव्हता की त्याच्या पत्नीला एक मोठा आजार झाला. सावकाराची सर्व संपत्ती पत्नीच्या उपचारांमध्ये संपून गेली. इकडे हिरासुद्धा जेव्हा मुलगा म्हणून ब्राह्मणाच्या घरी जन्माला आला तेव्हा पुत्राचा जन्म झाला. ब्राह्मणाला राजाच्या घरी मोठ्या पदावरती नोकरी मिळाली. ब्राह्मणाच्या सल्ल्यानुसार राजाचा राज्यकारभार खूप चांगल्या पद्धतीने चालू लागला. कोणतेही युद्ध राजा हरत नव्हता, कारण तो ब्राह्मण त्या राजाला खूप चांगल्या रणरीती रणरीती बनवून द्यायचा. काही दिवसानंतर राजाने ब्राह्मणाला त्याच त्याचा प्रधानमंत्री म्हणून घोषित केलं. तो गरीब ब्राह्मण आता पूर्ण राज्याचा प्रधानमंत्री झाला होता. इकडे ब्राह्मणाचा तो मुलगा खूप मोठा विद्वान होत चालला होता. त्यानं त्याच्या वडिलांचे नाव खूपच मोठं केलं. इकडे सावकाराचा मुलगा मोठा झाल्यावर पूर्णपणे वाया गेला. तो सावकाराचे जे काही उरलं सुरलं धन होतं, जी काही संपत्ती होती ती त्याने त्याच्या वाईट सवयीनं मध्ये संपवून टाकली. सावकार त्याला काहीही म्हणायचा तेव्हा त्याच्या त्याचा मुलगा त्याला मारायचा आणि त्याला वाईट शब्द बोलायचा. एके दिवशी त्या मुलाने त्याच्या वडिलांना काठीने इतकं मारलं की सावकाराची कंबरच तुटली. आता तो सावकार चालू सुद्धा शकत नव्हता. पूर्ण दिवस घरात झोपून असायचा. त्याने केलेल्या कुकर्माची शिक्षा भोगत होता. एके दिवशी सावकार आपल्या पत्नीला म्हणाला, हे भाग्यवान, माहीत नाही आपण कोणते पाप केले आहे ज्यामुळे आपल्या घरात असा हा असा पुत्र जन्माला आला आहे. असा मुलगा असण्यापेक्षा मला मुलगा नसलेलाच बरा होता. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, तुम्हाला आठवते का की तुम्ही एका कुत्र्याच्या पाठीत काठी मारून त्याची कंबर मोडली होती आणि कदाचित त्याच पापाची शिक्षा आपल्या दोघांना मिळत आहे. असं म्हणतात, चांगल्या वाईट कर्माचं फळ म्हणजे आपल्याला चांगले वाईट संतान मिळतात. आपले पापपुण्यच आपल्या घरात मुलगा मुलगी म्हणून जन्म घेत असतात. जर संतान सुख देणारी असेल तर समजून जायचं की आपल्या चांगल्या कर्माचं फळ आहे आणि संतान जर दुःख देणारी असेल तर समजून जायचं की आपल्या वाईट कर्माचे फळ आहे. सावकार त्याच्या कर्मांना आठवत रोज रोज तडफडत होता. जसं करावं तसं भरावं. तुम्ही जे पेरलेलं आहे तेच उगवणार आहे. म्हणून चांगल्या कर्माचं बीज पेरायला सुरुवात करा. त्याची चांगलीच फळं आपल्याला भविष्यामध्ये मिळणार आहेत, कारण आपण केलेलं चांगलं वाईट कर्म हे आपला शोध घेतं.
नेहमी आपल्याकडे परत येतच असते. ते आपला पिच्छा कधीही सोडत नाही. म्हणूनच जास्तीत जास्त पुण्याईने आपली झोळी भरण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण इथेच थांबूया, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.